आता मी सुरुवातीला जे उदाहरण दिलं ते उदाहरण इथं घेतो बघा. सात लक्ष त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न हे उदाहरण घेतलं होतं आणि ही संख्या अक्षरात कशी लिहिल्या जाईल तर अक्षरात लिहिल्या जाते मित्रांनो सात लक्ष त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न अशी. पण तो पर्यायच नसेल तर वेगळा पर्याय कोणता असू शकतो मित्रांनो, आता तुमच्या लक्षात येईल. इथं मी एकक दशक शतक हे जर सोडले तर तुम्हाला माहिती इकडे जे असणार आहे ते हजार असणार आहे, म्हणून तुमच्या पर्यायामध्ये सातशे त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न हे उत्तर शंभर टक्के असणार म्हणजे. नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो सात लक्ष त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न ही संख्या मी तुमच्या समोर लिहिली आणि हिचं अक्षरी लेखन कसं करतात तर सात लक्ष त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न म्हणजेच या संख्येचं अक्षरी लेखन काय होईल, सात लक्ष त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न ह्या संख्येचं अक्षरी लेखन हे आहे मित्रांनो. परंतु अक्षरामध्ये ही संख्या कशी लिहिल्या जाईल त्यावेळेस हा पर्यायच नसेल तर काय करायचं, याचाच अर्थ असा होतो मित्रांनो की ही संख्या अजून वेगळ्या प्रकारे सुद्धा लिहिता येते. आजचा व्हिडिओ त्यासाठीच आहे. एखादी संख्या नेहमीप्रमाणे जशी वाचतो त्यापेक्षाही वेगळ्या पद्धतीने कशी लिहिता येऊ शकते अक्षरी किंवा वाचता येते ते समजून घेणारे मित्रांनो. याचीच गंमत म्हणून अजून एक उदाहरण देतो मित्रांनो मी. एक लक्ष कोटी, एक लक्ष कोटी हे तुम्ही अंकात कसे लिहाल, आहे की नाही गडबड मित्रांनो? तर आजचा व्हिडिओ मला माहिती आहे खूप महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो, कारण नेहमीप्रमाणे ज्या संख्या असतात तशा न वाचता त्या वेगळ्या पद्धतीने सुद्धा कशा वाचता येतात, किंवा अशी एखादी संख्या आली एक लक्ष कोटी तर ही लिहायची कशी, हे मी ह्या व्हिडिओत समजावून सांगणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने समजावून सांगणार आहे मित्रांनो. मला खात्री यानंतर तुम्ही परत कधी विसरणार नाही, त्यामुळे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं. चॅनल लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. सुरू करूया आजचा व्हिडिओ. एकदम सोप्याकडून जाऊया मित्रांनो. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला माहिती आहे आपण एकक दशक शतक हजार अशा पद्धतीने संख्या मोजतो आणि मग ती वाचतो. मी इथं तीन शून्य घेतो बघा, एकक दशक आणि शतक हे तीन शून्य घेतले, या बाजूला मी जर इथं एक लिहिला, इथं थोडासा स्वल्पविराम करतो बघा तुमच्या लक्षात यावं म्हणून, तीन शून्य घेतले आणि इकडे जर एक लिहिला तर ह्या संख्येची किंमत होते एक हजार, हे सर्वांना माहीत आहे. याच्या पुढची गंमत ती महत्वाची आहे मित्रांनो. मी पुन्हा तीन शून्य घेतो बघा, एक दोन तीन शून्य घेतले. आता इकडे स्वल्पविराम केला, या स्वल्पविरामाच्या डावीकडे मी लिहिले बारा, याला तुम्ही बारा हजार म्हणणार मित्रांनो. येतंय लक्षात? हे माहीत आहे मित्रांनो, परंतु आता खरी गंमत आहे की एखादी संख्या कशी वाचता येते. एक गोष्ट आपल्या पक्की लक्षात आली ती म्हणजे काय, तीन शून्य जर असतील तर त्याच्या डावीकडे जो अंक असतो त्याला आपण त्या अंकाच्या किमती एवढे हजार म्हणतो. इकडे एक आहे एक हजार, इथे जर अशी खून केली आपण तर हे बारा आहे तर हे बारा हजार होणार. मग मी पुन्हा एकदा आपल्या लक्षात यावं म्हणून तीन शून्य जर ठेवले आणि ह्या रेषेच्या पलीकडे इकडे ही रेषा मी मुद्दाम ठेवली कारण आपल्या लक्षात यावं म्हणून. ह्या रेषेच्या पलीकडे इकडे जर मी लिहिले शंभर तर याला तुम्ही शंभर हजार म्हणू शकता की नाही सांगा तुम्हीच आता. शंभर हजार. प्रत्यक्षामध्ये ही संख्या जर मोजली आपण मित्रांनो, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष, तर ही एक लक्ष आहे. परंतु एक लक्ष याला तुम्ही शंभर हजार सुद्धा म्हणू शकता, जे इथं तुमच्या लक्षात आलं असणार. आता मात्र मित्रांनो यामध्ये तुम्ही वाढ करू शकत नाही. इकडे तीन शून्य घेतले आणि इकडे शंभर ऐवजी एक हजार जर घेतले तर हे एक हजार हजार होणार. तर असं काही वाचन होत नाही मित्रांनो एखाद्या संख्येचं, म्हणून ही चालणार नाही. आता मी काय करतो मित्रांनो, इथं शंभर हजार कसे तयार झाले हे जर तुमच्या लक्षात आलं असेल, शंभर हजार म्हणजेच एक लक्ष, ज्याला आपण एक लक्ष म्हणतो, पण दुसऱ्या अर्थाने त्याला शंभर हजार सुद्धा म्हणू शकता. इथं तुम्ही थोडासा बदल करू शकता. मी इथं शंभर तसेच ठेवतो आणि इकडे मात्र मी दोनशे चोपन्न लिहितो. आता मात्र तुम्ही याला शंभर हजार दोनशे चोपन्न असं म्हणू शकता, कारण इथं तीन घरं सोडल्यानंतर, एकक दशक शतकाचं घर सोडल्यानंतर इकडे जे राहतात ते हजार असतात, जे आपण वरती पाहिलं, म्हणून याला शंभर हजार दोनशे चोपन्न म्हणू शकता. आता मी सुरुवातीला जे उदाहरण दिलं ते उदाहरण इथं घेतो बघा. सात लक्ष त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न हे उदाहरण घेतलं होतं आणि ही संख्या अक्षरात कशी लिहिल्या जाईल, तर अक्षरात लिहिल्या जाते मित्रांनो सात लक्ष त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न अशी. पण तो पर्यायच नसेल तर वेगळा पर्याय कोणता असू शकतो मित्रांनो, आता तुमच्या लक्षात येईल. इथं मी एकक दशक शतक हे जर सोडले तर तुम्हाला माहिती इकडे जे असणार आहे ते हजार असणार आहे, म्हणून तुमच्या पर्यायामध्ये सातशे त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न हे उत्तर शंभर टक्के असणार म्हणजे असणार. ही संख्या सात लक्ष त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न अशी वाचल्या जाते, पण त्याच्याही पुढे जाऊन सातशे त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न अशीही वाचता येते. पण खरी गंमत इथं नाही संपत मित्रांनो, याच्याही पुढे खरी गंमत आहे. ज्यावेळेस खूप मोठे मोठे आकडे असतात ना, ते मोठे मोठे आकडे वेगळ्या पद्धतीने मांडले जातात. ते कसे ते समजावून देतो तुम्हाला आता. समजा मित्रांनो मी अजून एक संख्या तयार केली, एकक दशक शतक हजार दस हजार, हे दस हजारापर्यंत झाले आणि ते स्वल्पविराम दिलं, इथं लिहिलं एक. आता याला तुम्ही एक लाख म्हणणार, बरोबर की नाही? एकक दशक शतक हजार दस हजार आणि हे लक्ष झाले, हे एक लाख झाले. याचा अर्थ असा होतो की मी जर इथं समजण्यासाठी अशी खूण केली तर उजव्या बाजूला पाच अंक जर असतील तर डाव्या बाजूची जी संख्या असते ती लक्ष असते, बरोबर? इथं पाच शून्य आहे म्हणून इथं डाव्या बाजूला जो दिसतोय तो एक लाख झाला. मी सेम पुन्हा इथं तसंच करतो बघा, इथं पाच शून्य देतो म्हणजे पुन्हा या रेषेच्या ह्या बाजूला जी संख्या लिहील ती होणार आहे लाख, म्हणजे हे झाले बारा लाख, बारा लक्ष. येतंय लक्षात? त्याच्याही पुढे पुन्हा या बाजूला जर मी पुन्हा पाच शून्य लिहिले, हे कसं तयार झालं मित्रांनो? एकक दशक शतक हजार दश हजार, म्हणजे इथं जो अंक राहील तो लक्ष राहील. मग तो लक्ष घेताना तुम्ही असंही घेऊ शकता ना, पाचशे. हे झाले मित्रांनो पाचशे लक्ष आणि पुढे काहीच नाही, म्हणून याला तुम्ही पाचशे लक्ष असं वाचू शकता, काहीही अडचण नाही. पण प्रत्यक्षात आपण ज्या पद्धतीने शिकलो त्या पद्धतीने ही संख्या वाचून बघू. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी, ही संख्या खरी पाच कोटी आहे, परंतु तुम्ही तिला पाचशे लक्ष सुद्धा म्हणू शकता. म्हणजेच इथं तुमच्या लक्षात आलं असेल, पाच अंक जर सोडून दिले उजव्या बाजूचे तर डाव्या बाजूला जे शिल्लक राहतील ते लक्ष राहतात. मग मी असं इथं अजून वेगळं करतो, एकशे तेवीस घेतो आणि इकडे पाच शून्य ठेवून देतो. काय होणार हे? एकशे तेवीस लक्ष होणार. एकक दशक शतक हजार दश हजार आणि इथून जे असणार ते एकशे तेवीस काय असणार? लक्ष असणार. मी इथं थोडा अजूनही बदल केला तर इथं चौदा झिरो तीन दोन असं केलं तर ही संख्या कशी वाचणार? मग खरी जर वाचायची म्हटली, आपण ज्या पद्धतीने शिकलो तशी जर वाचायची म्हटली तर एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी, एक कोटी तेवीस लक्ष चौदा हजार बत्तीस असं वाचन होतं मित्रांनो याचं. पण वेगळ्या पद्धतीने सुद्धा कशी वाचता येऊ शकते तुम्हाला? एकक दशक शतक हजार दश हजार, इथून ह्या बाजूचे जे आहे ते लक्ष, सर्व लक्ष झाले. एकशे तेवीस लक्ष चौदा हजार बत्तीस असं सुद्धा तुम्ही वाचन करू शकता. पुन्हा एकदा सांगतो, इथपर्यंत दस हजार आहे, या डाव्या बाजूला तुम्ही एक लिहिला तरी एक लाख होईल, तेवीस लिहिला तर तेवीस लक्ष होतील आणि एकशे तेवीस लिहिले तर एकशे तेवीस लक्ष होतील. म्हणून तुम्ही ही संख्या कशी वाचू शकता? एकशे तेवीस लक्ष चौदा हजार बत्तीस.
असंही वाचन केलं तरीही काही अडचण नाही मित्रांनो. आता याच्याही पुढे जाऊन एक लाख कोटी म्हणजे किती ते आता समजून घेऊ. बरेच मित्र असतील त्यांना एक लाख कोटी जर अंकात लिहायला लावले तर लिहिता येणार नाही. मला खात्री मित्रांनो, आता मी जे समजावून देतोय ना यानुसार तुम्हाला एक लाख कोटी कसे लिहायचे ना तुम्ही एकदम डोळे झाकून लिहू शकता. चला आता तेही समजावून घेऊया. एक कोटी ही संख्या कशी लिहितो मित्रांनो आपण? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, इथपर्यंत दशलक्ष झाले की इथं एक जर ठेवला तर हा झाला कोटी. पुन्हा एकदा बघा, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष आणि एक कोटी, एक कोटी झाले मित्रांनो. एक कोटी कुठून तयार झाले तर या ठिकाणी थोडंसं आपण अशी खूण जर केली ना तर तुमच्या लक्षात येईल, ह्या रेषेच्या डाव्या बाजूला जेवढे असतील ते कोटी असणार. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष आणि डाव्या बाजूला एक दिलाय म्हणून एक कोटी झाला हा. ही खूण का केली मी? आपल्याला समजण्यासाठी केली. कुठून कोटी सुरू झाले. आता मी ही खूण तशीच ठेवतो. इकडे इकडे किती अंक आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात. याचा अर्थ इकडे जर सात अंक तुम्ही ठेवले तर ह्या डाव्या बाजूला जी ही संख्या असेल तेवढी कोटी असणार. समजा मी इथं ठेवले दहा तर हे झाले दहा कोटी. बघा, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दस कोटी, दस कोटी म्हणजे दहा कोटी. हे दहा कोटी झाले मित्रांनो. पुन्हा एकदा जाऊया आपण, इकडे राहणार सात शून्य, ह्या बाजूला तुम्ही जर ठेवले एक हजार तर आता हे कसं वाचणार तुम्ही? याला म्हणणार तुम्ही एक हजार कोटी. किती सोपं आहे बघा मित्रांनो. तुम्हाला एक लाख कोटी कसे लिहायचे हे जर आधी समजत नसेल ना तर आता मी लिहून दाखवायची सुद्धा गरज राहणार नाही, तुम्ही एक लाख कोटी लिहू शकता. हे जे चिन्ह दिसतं हे आपल्याला समजण्यासाठी टाकलंय मित्रांनो मी, हे लिहायचं नसतं प्रत्यक्षात, आपल्याला समजण्यासाठी. म्हणजे याच्या डावीकडे तुम्ही जर इथं एक हजार लिहिले तर हे एक हजार कोटी होणार, याच्या डावीकडे तुम्ही जर दहा हजार लिहिले तर हे दहा हजार कोटी होणार, आणि याच्या डावीकडे तुम्ही एक लाख लिहिले, एक लक्ष लिहिले तर ते एक लक्ष कोटी होणार. कसं बघा, सात शून्य येणार, तीन चार पाच सहा सात, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष, इकडे कोटी असणार. मग इथं कोटी लिहिताना तुम्ही एक लाख लिहून टाका किंवा दहा हजार, इथं दहा हजार लिहितो मी. आता हे काय झाले, दहा हजार कोटी, बरोबर. आणि इथं अजून एक शून्य जर वाढवला तर हे झाले मित्रांनो एक लक्ष कोटी, एक लक्ष कोटी. येतंय लक्षात मित्रांनो? अशा पद्धतीने तुम्हाला संख्या दोन प्रकारे वाचता येणं शक्य आहे. हे समजावून देण्यासाठीच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. सरावासाठी दोन तीन उदाहरणं घेऊ मित्रांनो, म्हणजे पुन्हा एकदा तुमच्या लक्षात येईल. आता मित्रांनो तुमच्या समोर एक संख्या आहे, ही संख्या वाचायची कशी? इतकी मोठी संख्या दिल्यानंतर आपल्या नेहमीच्या पद्धतीने जर वाचायला गेलो आपण तर काय होईल बघा, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी अब्ज दश अब्ज.
आणि पुढचा अंक जरा गडबड झाली आपली. इतकी मोठी संख्या जर एकदम सोप्या पद्धतीने वाचायची असेल तर मी आत्ता सांगितली त्या पद्धतीने तुम्ही सहज वाचू शकता. कसं बघा, इथं कोटीपर्यंतची संख्या आहे म्हणजे आपण काय करू, दशलक्षपर्यंतच्या संख्या बाजूला करू. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष. याचा अर्थ इथून इकडे हे दशलक्ष झाले, इकडे असणार ते कोटी असणार. आता वाचा, अकरा हजार चारशे बावन्न कोटी असणार. आता हे अकरा हजार चारशे बावन्न कोटी बेचाळीस लक्ष सदतीस हजार त्रेपन्न झालं वाचन. बघा मित्रांनो, तुम्ही म्हणाल यापेक्षा तुम्ही अगोदरच्या नेहमीच्या पद्धतीने वाचायचं ते ते पण शिकवा ना. मी त्या संबंधीचा एखादा व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो तुमच्यासाठी. परंतु तुम्ही हे हे वाचन करणं फार सोपं आहे, कारण मित्रांनो बहुतेक वेळा जास्त अंकी ज्या संख्या असतात त्या अशा पद्धतीने वाचल्या जातात. समजा मित्रांनो हाच प्रश्न तुम्हाला दिला, प्रश्नामध्ये हीच संख्या आली किंवा इतक्या अंकी संख्या आली आणि तुम्हाला खाली पर्याय मी आत्ता जे सांगतोय त्या पद्धतीने आले, मग मात्र आपली अडचण होईल की नाही. म्हणून तुम्हाला हे माहीत असणं गरजेचं होतं की हे दशलक्षपर्यंतचे बाजूला केले तर दशलक्षच्या ह्या डाव्या बाजूला इथं कोटी असणार. मग हे जे कोटी असतात ते इकडे जेवढे असतील ते सगळे कोटी असणार. म्हणून अकरा हजार चारशे बावन्न कोटी म्हणा, बेचाळीस लक्ष सदतीस हजार त्रेपन्न अशा पद्धतीने तुम्ही याचं वाचन करू शकता. या संख्येतले मी जर हे दोन अंक काढून टाकले तर तुम्ही चारशे बावन्न कोटी म्हणू शकता. पुढे तुम्हाला माहिती आहे बेचाळीस लक्ष सदतीस हजार शून्य त्रेपन्न. याच्याही पुढे जाऊन मित्रांनो समजा तुम्ही यातलं ह्या हे दोन अंकच काढून टाकले, मग मात्र आपल्या नेहमीच्या पद्धतीने आपण वाचणार दोन कोटी बेचाळीस लक्ष सदतीस हजार त्रेपन्न अशा पद्धतीने. यातलेही पुन्हा हे दोन अंक काढून जर टाकले आणि ही संख्या वाचायला लावली तर आपण नेहमीच्या पद्धतीने वाचतो दोन लक्ष सदतीस हजार त्रेपन्न, परंतु पर्यायामध्ये जर वेगळं उत्तर असेल तर ते उत्तर नेमकं हेच असणार मित्रांनो. तीन अंक बाजूला केले की ह्या ठिकाणी हजार असणार. बघा एकक दशक शतक हा हजार असणार, याचा अर्थ हे सगळे हजार झाले, दोनशे सदतीस हजार त्रेपन्न असंही तुम्ही ह्या संख्येचं वाचन करू शकता. आजच्या व्हिडिओत आपण संख्या वाचन ज्या पद्धतीने शिकलो त्या पद्धतीने तुम्ही खूप मोठमोठ्या संख्या अगदी सहज वाचू शकता. समजा मित्रांनो एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष ह्या बाजूला कोटी असणार तर तुम्ही इथं याला नव्याण्णव कोटी म्हणू शकता, नऊशे नव्याण्णव कोटी म्हणू शकता, नऊ हजार नऊशे नव्याण्णव कोटी म्हणू शकता, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव कोटी म्हणू शकता, नऊ लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव कोटी असंही म्हणू शकता. किती अंकी संख्या झाली बघा मित्रांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा अंकी संख्या झाली मित्रांनो ही. यावर अजून जर अंक ठेवला तर मित्रांनो एकक दशक शतक हजार दश हजार इथं लक्ष आणि दशलक्ष नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव कोटी असंही याचं वाचन करता येईल. परंतु मित्रांनो सर्वात महत्त्वाचं मला तुम्हाला हेच सांगायचं होतं, अत्यंत महत्त्वाच्या दोन गोष्टी आपण समजून घेतल्या. सहा अंकी संख्या आली तर हिला दोन लाख सदतीस हजार त्रेपन्न म्हणू शकतो, किंवा इथं जर अशी खून केली तर या ठिकाणी इकडे हजारामध्ये असणार म्हणून दोनशे सदतीस हजार तुम्ही म्हणू शकता. ह्या बाजूला जर पाच अंक असतील मित्रांनो तर एकक दशक शतक हजार दश हजार हे लक्ष दशलक्ष कोटी, हे लक्ष ह्या बाजूला लक्ष आहे म्हणून म्हणून याला तुम्ही दोनशे सदतीस लक्ष पाच हजार तीनशे म्हणू शकता. या बाजूला जर सात अंक आले तर मग मात्र दोनशे सदतीस कोटी म्हणू शकता त्याला. अजून एक संख्या घेतो मित्रांनो, बेचाळीस पाचशे तेरा त्यावर पाच शून्य. ही संख्या कशी वाचायची ना आपण शिकलेल्या पद्धतीने, त्याचं उत्तर आपल्या ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा मित्रांनो. हे तुम्हाला सरावासाठी दिलंय आणि अशा खूप साऱ्या संख्यांचा सराव करा, तुमच्या सहज लक्षात येऊन जाईल. जर यदा कदाचित या टाईपचा एखादा प्रश्न तुम्हाला आला तर मग मात्र तुमच्याकडून चूक व्हायला नको. आणि नाही प्रश्न आला मित्रांनो तर आपल्याला नेहमीच्या जीवनामध्ये आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की संख्या अशी सुद्धा वाचता येते. साधारणपणे भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे मित्रांनो. एकशे चाळीस कोटी कशी लिहिणार? एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष, या बाजूला कोटी असणार, इथं एकशे चाळीस ठेवून द्या, झाली ही संख्या एकशे चाळीस कोटी. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष, इकडे कोटी असणार एकशे चाळीस. अशा पद्धतीने मित्रांनो एकदा हे समजून घेतलं ना मग मात्र तुम्ही कोणतीही संख्या अगदी सहजपणे लिहू शकता. चला मित्रांनो, एखादी संख्या वेगळ्या प्रकारे सुद्धा कशी वाचतात किंवा वेगळ्या प्रकारे सुद्धा कशी लिहिता येऊ शकते हे समजावून सांगण्यासाठीच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला दिला. मला खात्री मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. खूप सारे मित्र आपला व्हिडिओ पाहतात, लाईक करतात, त्यांना व्हिडिओ आवडतो देखील, परंतु मित्रांनो तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका. यानंतर मी तुम्हाला kilo, million, billion, trillion, quadrillion अशा प्रकारच्या ज्या संख्या असतात, जे विदेशी परकीय भाषांमध्ये ज्या संख्या वाचल्या जातात, ही भारतीय पद्धत आहे मित्रांनो संख्या वाचनाची, परंतु परदेशामधले जे काही पद्धत आहे संख्या वाचनाची ती पद्धत मी आंतरराष्ट्रीय पद्धत म्हणतात त्याला. या पद्धतीमध्ये संख्या कशा वाचाव्यात हे सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगण्यासाठी लवकरच एक व्हिडिओ देईल मित्रांनो. पण त्याही अगोदर तुम्ही या टाईपच्या संख्या घेऊन सराव करा. जितका जास्त सराव होईल मित्रांनो तितकं सहज तुम्हाला कोणतीही संख्या वाचता येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि आपला हा व्हिडिओ तुमच्या खूप साऱ्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय बाय, जय हिंद.